हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका videos मध्ये. आज इथं बनवलेले आहेत मेथीचे लाडू. तर सीझननुसार आपलं खाणं पिणंसुद्धा बदलतं. मेथीचे लाडू जर खाण्यासाठी थोडेसे कडवट असले तरी मात्र शरीरासाठी हे उत्तम असतात. तर थंडीमध्ये घरोघरी हे लाडू बनवले जातात. आता यामध्ये थोडाफार बदल असतो किंवा थोडीफार वेगळी पद्धत असते. तर इथं मी मेथी घेतलेले, तर पन्नास ग्रॅम एवढी इथं मी मेथी घेतली. तर मेथी जास्त भाजायची नाही, जास्त पण भाजली गेली ना मग लाडू कडवट होऊ शकतात. तर इथं अगदी हलकी गरम करून घ्यायची, फक्त आपल्याला हे मिक्सरमध्ये भा बारीक करायचे आहे. त्यामुळे अशीच बारीक करायला गेली तर तेवढी बारीक होत नाही, पण भाजून घेतली ना व्यवस्थित बारीक हो होते. तर एक दोन मिनिट तुम्ही मोठ्या गॅसवरती मेथी भाजून घेऊ शकता, जास्त ह्याला भाजायची गरज नसते. आणि ही आता मी मिक्सरमधून बारीक अशी याची पावडर करून घ्यायची. तर हे चाळून घ्यायची, म्हणजे थोडंफार जर जाडसर का कण राहिलं असतील तर काय होतं की ते चाळल्यानंतर मग ते वरती राहते, ते नंतर तुम्ही यूज करू शकता दुसऱ्या कशात तरी, किंवा परत बारीक केलं डबल तरी चालू शकतं. चाळल्यानंतर अगदी छान बारीक अशी पावडर ही आपली तयार होते. तर त्याच भांड्यामध्ये इथं मी सुंठ थोडीशी आणि वे वेलची जी आहे हिरवी वेलची आपली मी गरम करून घेतली होती, आणि थोडीशी साखर टाकून सुंठ आणि वेलची ह्याची पण पावडर करून ठेवते. तर आता जी आपण मेथीची पावडर केलेली आहे त्यामध्ये दूध घालायचं. दू आता यामध्ये तूप घालून सुद्धा ते तीन ते चार दिवस ठेवतात, ते त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता, किंवा यामध्ये दूध घालून करत असाल तर मग याला भिजत ठेवायची गरज नसते. एक अर्धा एक तास भिजत ठेवले तरी पुरेसं होतं, म्हणजे बाकीची आपण तयारी करेपर्यंत ही मेथी व्यवस्थित भिजली जाते. तर आता मेथी व्यवस्थित भिजेल इथपर्यंत हे दूध टाकलेलं आहे. आता तुम्ही म्हणसाल दूध टाकलं तर हे लाडू टिकणार का, तर दूध टाकलं तरी हे लाडू महिनाभर आरामशीर टिकतात, कारण हे नंतर आपण तुपामध्ये छान भाजणार आहे. त्यामुळं दूध जरी घातलं तरी लाडू खराब होत नाहीत. दुधाच्या ऐवजी तुम्ही तिथं तूपसुद्धा यूज करू शकता, मात्र मग ते दोन कमीत कमी दोन दिवस तरी ते तुपात भिजत ठेवायचे. तर आता इथं ड्रायफ्रूट तुमच्याकडे जे आहेत ते घेऊ शकता. काजू, बदाम, अक्रोड हे घेतलेलं आहे आणि त्याचसोबत खारीक, आता घरी पिवळी खारीक होती त्याचीच मी मिक्सरमध्ये ब-, पूड बनवून घेतलेले. तयार खारीक पावडरसुद्धा मिळते किंवा घरी आपल्याला स्वस्त पडते आणि ती स्वच्छसुद्धा असते. तर इथं नारळ खिसून घेतलेला आहे, ही वेलची आणि सुंठ पावडर केलेले, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, गूळ आहे, खसखस घेतलेले, तूप लागते आणि मखाना आहेत, मगजबीसुद्धा आहेत, जायफळ घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे पिस्ता असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तुमच्याकडे जी कोणती ड्रायफ्रूट आहेत ते ॲड करू शकता, असं काही नाही हेच पाहिजे तेच पाहिजे. आणि ही भिजत घातलेली मेथी, तर मेथी दुधामध्ये भिजल्यानंतर अशी घट्ट होते.
आणि डिंक घेतलेला आहे शंभर ग्रॅम एवढा इथं मी डिंक घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला जी ड्रायफ्रूट आहे ती सगळी थोडंसं तूप टाकून त्यामध्ये भाजून घेतली की ड्रायफ्रूटची चव छान राहते. आणि आपण जे लाडू बनवतो ते भा तुपामध्ये भाजल्यानंतर काय होतं की व्यवस्थित टिकतात. आणि ड्रायफ्रूट भाजत आल्यानंतर यामध्ये मगजबी आहेत ते टाकलेले आहेत. ते अगोदर टाकले तर काय होईल की मगजबी पटकन भाजतात, त्यामुळे अगोदर व्यवस्थित असं हे काजू बदाम आणि अक्रोड होतं ते भाजून घेतलं. आणि नंतर यामध्ये ते भाजल्यानंतर अगदी लास्टला म्हणजे काढायच्या थोडं अगोदरच यामध्ये मगजबी टाकलेले आहेत. पंपकिन सीड येतात ते सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. ते मी ऑनलाईन ऑर्डर केले पण अजून ते आलेलं नव्हतं. तर मला एका ताईंची कमेंट होती की मेथीचे लाडू दाखवा, तर त्यांच्यासाठी मी हे आज म्हटलं ते मला मी मगजबी आल्यानंतर बनवणारच होते पण अजून ते आले नाहीत, त्यामुळे म्हटलं आपण नंतर अजून हे संपल्यानंतर ते मगजबी म्हणजे मगजबी आणि हे पंपकिन सीड मागवलेलं होतं ऑनलाईन. तर हे पण मी आता मखाना आहेत ते सुद्धा इथं मी गरम करून घेतलं थोडंसं तूप टाकून. तर हे ड्रायफ्रूट आणि मखाणं गरम करून झालेलं आहे. तर नंतर आता या कढईमध्ये थोडंसं अजून तूप टाकायचं किंवा अगोदर सुकं खोबरं भाजायचं असेल तर अगोदर तूप न टाकता गरम करून घ्यायचं आणि नंतर थोडंसं चमच्याभर तूप टाकलं तरी चालतं. खोबऱ्याला जास्त तूप टाकायची गरज नाही. तर हे खिसून घेतलेलं सुकं खोबरं आहे. मिक्सरमध्ये बारीक केलं तर काय होतं ते पटकन भाजलं जातं, करपलं जातं, त्यामुळे शक्यतो खिसून घेऊ शकता. आणि मिक्सरमधनं घेतलं तर काढून फिरवून मग बारीक करून घेतलं तर मग ते जास्त लगेचच भाजून होतं, ल म्हणजे ते खोबरं आहे ते पटकन करपतं. नंतर खारीक पूड आहे ती अशीच भाजून घेतली, यामध्ये तूप टाकलेलं नव्हतं. आता ही पिवळी खारीक होती त्यामुळे अशी दिसते, काळी असेल तर कलर वेगळा राहतो. आता खारीक एवढीशीच होती माझ्याकडे, असे अजून असेल थोडीफार वाढवली तरी तुम्ही चालू शकते. तर जेवढ्या घरात खारका होत्या तेवढ्या मी फोडून घेऊन त्या लगेचच मिक्सरमध्ये बारीक केलं. थोडीशा खारका असल्या तर होतात, बा बारक्या भांड्यामध्ये बारीक केलं ना व्यवस्थित बारीक होतं, लगेचच झाली खारीक पूड. जसं की आपण खोबरं बारीक करतो त्याच तेवढ्यात त्याच भांड्यात म्हणजे छोट्या भांड्यात बारीक करून घेतली. आणि इथं आता थोडंसं जास्त तूप टाकून डिंक तळून घ्यायचं आहे. तर शंभर ग्रॅम एवढा हा डिंक आहे. तर डिंकसुद्धा इथं मी व्यवस्थित असं तळून घेते. तर डिंक तळताना मात्र सगळा व्यवस्थित तळला जाईल याची काळजी घ्यायची, कारण जर आपण गडबडीत काढायला गेलो तर ना पूर्ण डिंक आतपर्यंत भाजला नाही तर मग तो तसाच कच्चा कच्चा लागतो, त्यामुळं डिंक व्यवस्थित तळून घ्यायचा. तर आता एवढा सगळा शंभर ग्रॅम डिंक इथं मी यूज केलेला आहे पूर्ण. तर हा सगळा डिंक अशा पद्धतीने तळून झालेला आहे अगदी व्यवस्थित आतपर्यंत. मोठा डिंक असेल तर तो तळण्यासाठी वेळ लागतो, तो तुम्ही बारीक फोडून सुद्धा मग बा तळू शकता.
तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर दोन वाट्या गव्हाचं पीठ आहे, तर दोन वाट्याच गूळ घेतलेला आहे आणि दोन वाट्या खोबरं घेतलेलं आहे किस, आणि बाकीचं प्रमाण मग आपलं अंदाजाने सगळं घेतलेलं आहे. कमी जास्त थोडंफार झालं तरीसुद्धा चालू शकतं. फक्त जे एवढं घेतलेलं आहे ना तेवढं तुम्ही गहू गव्हाचं पीठ दोन वाट्या, गूळ दोन वाट्या आणि सुका नारळ दोन वाट्या. तर इथं आता हे पीठ पण व्यवस्थित भाजलं तूप टाकून थोडं थोडं, आणि नंतर यामध्ये खसखस टाकलेले, जे की थोडं लगेचच भाजते, त्यामुळे पीठ भाजत आल्यानंतर खसखस टाकली आणि थोडंसं तूप टाकून हे मी मिक्स केलं. तर एवढे लाडू बनवण्यासाठी दोनशे ते अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो तरी तूप लागतं. आणि तूप जर तुम्हाला यूज करायचं नसेल तर मग शेंगदाण्याचं तेल तुम्ही यूज करू शकता, जे की प्युअर घाण्याचं तेल असतं ते. कारण असं जर तुम्ही बाजारातलं कोणतंही आणलं तर ते तेल तेवढं प्युअर नसतं, त्यामुळे तेवढी टेस्ट त्याला येत नाही. त्यामुळे जे घाण्याचं कच्चं तेल असतं ना ते तेल घाला, नाहीतर मग तुपातच हे लाडू छान लागतात. शक्य होईल तेवढं तुपाचाच यूज करा. तर पीठ भाजताना व्यवस्थित असं एक प वीस मिनटं तरी हे एवढं पीठ भाजण्यासाठी मी दिलेलं होतं. तर आता नंतर अजून थोडं तूप टाकलं आहे आणि ही जी आपण मेथी दुधामध्ये भिजत ठेवलेली होती ही मेथी अगदी बघा अशी घट्ट झालेली आहे, पण अगदी रव्यासारखी होईपर्यंत हिला भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला अशी चिकट राहते, जशी जशी ही तुपामध्ये भाजत जाईल तशी तशी मग ती रव्यासारखी अगदी रवाळ होतं, ते तिथपर्यंत मेथी भाजायची आहे. त्यामुळं आपले लाडू जास्त क कडवट होत नाहीत. आता मेथी आहे म्हटलं थोडंफार तरी तिचा गुणधर्म म्हणजे दाखवणार ती, पण मुलं खाऊ शकतात हे लाडू. आता माझी मुलं मुलांनी माझ्या हा लाडू खाल्लेला होता, म्हणजे तुमची पण मुलं जर लहान असतील तर कडवट लागलं तर खात नाहीत, पण एवढं हे लाडू कडू लागत नाहीत, म्हणजे आपली मुलंसुद्धा खाऊ शकतात. जर अगदीच लहान असतील तर मग ते खाणार नाहीत, पण ज्यांना कळतं तिथपर्यंत म्हणजे एवढं कडू लागत नाही. आणि हे लाडू जसे मुरतील ना तसं ह्याचा कडवटपणा कमी होतो, म्हणजेच बनवल्यानंतर एक दोन तीन दिवसापासून पुढं ते कमी कडवट लागतात. तर आता जे ड्रायफ्रूट वगैरे होतं ते सगळं बारीक मेथी भाजते तोपर्यंत वेलची पावडर यामध्ये टाकले, मखाना बारीक करून घेतला आणि हे ड्रायफ्रूट होते काजू बदाम ते पण यामध्ये मी टाकून घेतलं, म्हणजे बारीक करून ह्याची पूड घेत टाकली. आणि हा डिंक आहे तो आता तुम्ही हाताने सुद्धा क्रश करू शकता किंवा मिक्सरमध्ये फिरवलं तरी चालतंय. तर डिंक पण यामध्ये टाकून घेतला. आता तोपर्यंत या मेथीकडं म्हणजे मेथीला पण लक्ष ठेवायचं, म्हणजे तिला अधूनमधून हलवत राहायचं आहे. तर अगदी छान अशी मेथी भाजली गेली पाहिजे तोपर्यंत हे सगळं म्हणजे मिक्स करून झालं. तर आता हे जरा गरम आहे, तर यामध्येच जाय गव्हाचं पीठ थोडंसं गरम म्हणजे थंड व्हायला वेळ लागतो, जायफळ पण थोडंसं खिसून टाकलेलं आहे. तर हे बघा अगोदर मेथी कशी होती आणि आता बऱ्यापैकी हे भाजत आलेले, तरी पण यामध्ये छोट्या छोट्या गाठी राहिलेल्या आहेत, तर त्या मी वाटीनं अगदी मऊ करून घेतलं आणि मेथीसुद्धा छान भाजून घेतली.
यामुळे काय होतं की मेथी तुम्ही जेवढी व्यवस्थित भाजाल तेवढा मेथीचा कडवटपणा कमी होतो तुपामध्ये. तर सुरुवातीला पावडर करताना जास्त भाजायचं नाही, पण नंतर ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर वाटीच्या मदतीनं अशा पद्धतीने हे बारीक केलं आणि अजून छान एक पंधरा वीस मिनटं एवढी मेथी भाजण्यासाठी वेळ द्यायचा. आणि लहान मुलं खाणार असतील तर मग मेथीचं प्रमाण तुम्ही अजून थोडंसं कमी करू शकता. पन्नास ग्रॅमच्या ऐवजी तुम्ही पंचवीस ते तीस ग्रॅम मेथी घातली तरीसुद्धा चालू शकते मग. तर ही मेथी ही मेथी पण यामध्ये टाकून मिक्स करून घेतली. तर बघा मेथी अगदी रवाळ झालेली होती. तर आता इथं गूळ तुम्ही डायरेक्ट असाच कच्चा जरी गूळ टाकला तरीसुद्धा चालू शकतो. यामध्ये गूळ टाकून ते तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं ना ते तरीसुद्धा चालू शकतं, पण पाक केला तरी चालतो किंवा असा कच्चा गूळ टाकला तरीसुद्धा चालतं. तर पाक गुळाचा पाक बनवण्यासाठी इथं मी तूप टाकलं आणि तुपामध्येच हा गूळ आहे तो वितळवून घ्यायचा. पण माझी एक चूक झाली की गूळ हा मी फक्त असा फोडून घेतला होता, त्याला बारीक चिरून घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे तो लवकर मेल्ट झाला होत असता. पण आता असा मोठा गूळ असल्यामुळे मला यामध्ये थोडंसं पाणी टाकणं भाग पडलं. पण अगदी बारीक गूळ चिरून घेतल्यानंतर पाणी टाकायची गरज पडत नाही, तुपामध्ये गूळ छान मेल्ट होतो. पण पाणी जरी टाकलं तरीसुद्धा आपण हे जो आता पाक बनवतोय तो म्हणजे अगदी कडक बनवत नाही, पण उकळून घेतो तरीसुद्धा हे लाडू महिनाभर टिकतात. थोडंसं एक तीन चमचे एवढं किंवा चार चमचे एवढं होईल एवढं पाणी यामध्ये मी ॲड केलेलं होतं. जर गूळ बारीक कट करून घेतला तर एखादा चमचा पाणी लागेल किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि पहिल्यांदाच बनवत असाल तर मग पाक बनवायच्या भानगडीत पडू नका, डायरेक्ट गूळ त्यामध्ये मिक्स करा. आणि हे मी आता फक्त याला छान उकळी पाणी टाकले म्हणून एक उकळी अशी काढून घेतली, गूळ छान मिक्स झालेला होता. तर लगेचच आता ह्या यामध्ये टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं, कारण गूळ आहे तो पटकन थंड झाला की कडक होतो, त्यामुळे ही प्रोसेस आहे ती थोडीशी फास्ट करायची. आणि गुळाचा पाक नाही केला तरीसुद्धा लाडू चवीला छान होतात. डायरेक्ट यामध्ये गूळ तुम्ही मिक्सरमध्ये गूळ आणि ही पावडर मिक्स करून बारीक करायचं, त्याचे पण लाडू व्यवस्थित बांधता येतात. आणि तूप थोडंफार वरून टाकायचं. तर आता हे गरम आहे आणि असेच बांधायला गेले तरीसुद्धा लाडू येतात, पण यामध्ये वरून मी म्हणजे पीठ भाजताना जास्त तूप टाकलेलं नव्हतं, त्यामुळं पाव किलो इथं तूप यूज करायचं होतं म्हणून वरून दुसरं मी तूप टाकणार आहे. जर तुम्ही पीठ भाजताना जर जास्त जसं की आपण बेसनचं पीठ भाजतो त्या पद्धतीने भाजलं तर मग यात तूप टाकायची गरज पडत नाही वरनं, पण अगोदर कमी टाकल्यामुळे मी हे वरून परत तूप टाकून घेते. तर तूप माझ्याकडचं संपलेलं होतं त्यामुळं दुसरं मी तूप केलं आणि मग यामध्ये ती सगळं गूळ टाकल्यानंतर मिक्सरला फिरवून घेऊ शकता तुम्ही, म्हणजे छान एकसारखं होतं. हाताने गाठी फोडत बसण्यापेक्षा ते बरं पडतं, किंवा हाताने फोडल्या तरीसुद्धा फुटतात, कारण गुळाचा आपण काय एकदम कडक असा पाक केलेला नव्हता.
तर एकूण पाव किलो इथं तुपाचा मी वापर केलेला आहे, थोडंफार कमी जास्त लागू शकतं. तर आता तूप मिक्स केल्यानंतर छान व्यवस्थित अगदी शेवटपर्यंत लाडू बांधता येतात. आता हे सगळं मिश्रण आपल्याला हाताने असं एकसारखं करून घ्यायचं आहे. तर लाडू बनव म्हणजे ज्या दिवशी बनवला त्या दिवशी अगदी थोडासा कडवट होता, अजिबात जास्त कडू हे लाडू लागत नाहीत. आणि अजून दोन तीन दिवस जर झाले ना, म्हणजे एक दोन दिवसानंतर मुरल्यानंतर त्याचा कडवटपणा अजून कमी होतो, पण थोडाफार कडवटपणा राहतो. कारण जसं की आपण बघा कारलं कसंही तळलं तुपात घोळलं म्हणते ती सा तुपात तळलं साखरेत घोळलं तरी ते कडूच. त्याप्रमाणे मेथीसुद्धा तुम्ही तुपात भिजवा, दुधात भिजवा किंवा कशीही वापरा, थोडंफार ते कडवटपणा राहतोच, पूर्ण कडवटपणा कधीच जाणार नाही, पण जास्त कडवट होत नाहीत. ह्या पद्धतीनं पण करून बघा, जास्त कडवट असे लाडू लागत नाहीत. नॉर्मल म्हणजे आपण लाडू खाऊन झाला ना, खाताना पण आपल्याला जाणवत नाही, खाऊन झाल्यानंतर तोंडामध्ये थोडंसं ती कडवट अशी टेस्ट येते. तर असे अगदी शेवटपर्यंत हे सगळे लाडू बांधून झालेले आहेत. तर चवीला सुद्धा अगदी छान असे हे डिंक म्हणजे मेथीचे लाडू झालेले होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
फ्रीजमध्ये ठेवू का मग हे?